आज शेतकऱ्यांच्या मुलांना कुठे प्र कुठल्या प्रकारच्या मुली आज शेतकऱ्याला नकार देत आहे. कोणत्याही मुलीसोबत मुलीला जर म्हटलं शेतकरी नवरा करायचा का, ती म्हणते नको गं बाई. मग मला सांगा, शेतकऱ्याने आता शेतकऱ्याच्या मुलांनी काय करायचं? ही अवस्था का निर्माण झाली? तर शेती व्यवसायामध्ये हा शेती व्यवसाय म्हणजे तोट्याचा व्यवसाय झाला. त्यामुळे मुलीला कळतं शेतामध्ये काम करावं लागतं. शेतामध्ये माल पिकत नाही आणि पिकला तर त्याला भाव मिळत नाही आणि आपल्याला नेहमी काम करावं लागेल. त्यामुळे सर्व मुलांना आता मुली नकार देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर काय झालेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, शेती ही कमी आलेली आहे. पण विषय असा आहे, शेती जरी कमी आली पण त्यात उत्पन्न काढू शकतं, पण त्यात काम करावं लागतं. आणि आता दिवसेंदिवस हा टेक्निकल जमाना निघाला आणि थोडे लोक आळशी निघाले. आणि मग मला सांगा, जर मुलीला जर समजा नोकरीवाला नवरा नवरा दिला आणि नोकरी गेली तर मग ती काय खाणार? बरोबर आहे की नाही? मग त्यामुळे शेतकऱ्याला नकार देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि शेती हा व्यवसाय अत्यंत चांगला आहे आणि एक दिवस शेतकऱ्याच्या पाठीमागेही नंबर लागेल. पण सध्याच्या सिच्युएशनमध्ये इतकी अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी देईनाशी झालेली आहे. कारण बेरोजगारी वाढलेली आहे, जमिनी कमी आहे. अशा अनेक समस्याला शेतकऱ्यांची मुलं तोंड देत आहे. त्यामुळे आता मुलींनीही सु थोडं शेतकऱ्यांच्या मुलाकडे, अरे शेतकऱ्यांच्या मुलीसुद्धा शेतकऱ्याच्या मुलाकडे सोबत लग्न करायच्या नाही म्हणत्या. किती अवघड समस्या झाली. आणि म्हटलंच तर मग दहा एकर पाहिजे, पंधरा एकर पाहिजे. इतकी जमीन कशी जमीन का शेतकरी खणून आणणार का? हे ते आता मुलींनी समजून घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मुलासोबत लग्न केले पाहिजे. कारण शेतकरी हा उ उभ्या जगाला अन्न पुरवतो आणि आणि त्याचेच आज मुला मुलांवर इतकी वाईट अवस्था आलेली आहे, ती पाहता सोय नाही. किती भीषण समस्या आहे. पण एक दिवस शेतकऱ्यांचे दिवस येणार हे मात्र नक्की. शेतकऱ्याकडं अशी लाईन लागन लाईन. नक्कीच शेतकऱ्यांच्या मुलाला मुली देणार म्हणजे देणार. लोक हा.